तिरंगी लढतीत कुणाचं पारडं जड होणार? जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष Nilesh Sambare यांच्या सामाजिक कामाचा आढावा घेतला तर त्यांचं काम हे कोकणाच्या ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यात मोठ्या व्यापक स्वरूपात चालू आहे. दुर्गम आदिवासी खेड्यापाड्यांमध्ये त्यांच्या जिजाऊ संस्थेमार्फत चालू असलेलं काम यामुळे Nilesh Sambare हे नाव इथल्या प्रत्येक खेड्यापाड्यात पोहोचलं असून सांबरे यांची एक चांगली प्रतिमा आहे. त्यामुळे जनतेच्या मनात त्यांची चांगली प्रतिमा निर्माण झालेली आहे. तब्बल पंधरा वर्ष ते जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून शिक्षण, आरोग्य, रोजगार, महिला सक्षमीकरण यासारख्या विविध मुद्द्यांवर काम करतायत. विशेष म्हणजे ते स्वतः स्वखर्चाने उपक्रम राबवतायत. त्यामुळे त्यांचं सामाजिक काम नजरेसमोर ठेवून जनता त्यांना निवडून देईल असा विश्वास सांबरे व्यक्त करताना दिसतायत. शिवाय गावागावांमध्ये जिजाऊ संघटनेच्या शाखांचा देखील विस्तार झाला असून कार्यकर्त्यांची एक मोठी फळी त्यांनी तयार केली आहे. आपल्याकडे आलेल्या कोणत्याही गरजूला ते खाली हाताने पाठवत नाहीत असा त्यांचा भागात लौकिक आहे. त्यामुळे या निवडणुकीत जनता Nilesh Sambare यांना कौल देणार का हे येणारा निकालच ठरवेल.
छोट्याशा खेडेगावात म्हणजे जी मुलं फायनान्शियली अफोर्ड करू शकत नाहीत, म्हणजे क्लासेस लावून किंवा लायब्ररीची सुद्धा फी आपण बघितली तर बरीच असते, जी लहान किंवा गरीब घरातली मुलं अफोर्ड करू शकत नाही, तर इथे लायब्ररीमध्ये येऊन आम्हाला सगळं प्रत्येक सुविधा फ्रीमध्ये मिळत आहेत.
झडपोलीमध्ये जिजाऊ नावाची अकॅडमी आहे, तिथे यू पी एस सी आणि एम पी एस सीचं प्रॉपर गायडन्स दिलं जातं. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना आपल्याला पुस्तकांची आवश्यकता असते, त्याचसोबत आपल्याला न्यूजपेपरची आवश्यकता असते, मॅगझिनची आवश्यकता असते आणि ही लायब्ररी आपल्याला त्या सर्व सुविधा प्रोव्हाइड करून देते. त्याचसोबत गायडन्स असो, मेंटरशिप असो, या सर्व सुविधा या लायब्ररीमध्ये आपल्याला मिळतात.